आमदार केळकर यांच्या हस्ते यशस्वीनगर येथील गृहसंकुलांना मालमत्ता पत्रक वाटप करण्यात आलं. त्यांच्या प्रयत्नानं यशस्वीनगर येथील या गृहसंकुलांना मालमत्ता कार्ड मिळाले. येथील रहिवाशांनी आमदार केळकर यांचे मनोभावे आभार व्यक्त करून केळकर, केवळ तुमच्यामुळेच आम्हाला सातबारा मिळाला आणि प्रॉपर्टी कार्ड मिळाले, न्याय मिळालाय, आमच्या घरातील टांगती तलवार दूर झाली आहे, अशा भावना या रहिवाशांनी बोलताना व्यक्त केल्या. भाजपाचे निलेश पाटील यांनी याबाबत आमदार केळकर यांच्याकडे पाठपुरावा केला होता. या जनसंवाद कार्यक्रमात दादर येथील वृत्तपत्र विक्रेत्यांनी आमदार केळकर यांचा सत्कार केला. मुंबईच्या फुटपाथवरील अनधिकृत फेरीवाल्यांमुळे या वृत्तपत्र विक्रेत्यांवर कारवाई होत होती. आमदार केळकर यांच्यामुळे या वृत्तपत्र विक्रेत्यांना आता कोणीही त्रास देत नाही, त्यामुळे दादरवरून येऊन त्यांनी केळकर यांचा सत्कार केला. ठाण्याचे आमदार संजय केळकर हे नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी, त्या सोडवण्यासाठी दर सोमवारी आणि शुक्रवारी ठाण्याच्या भाजपाच्या कोपट कार्यालयात सकाळी 10:30 ते 1पर्यंत उपस्थित असतात. या उपक्रमाला नागरिकांचा उदंड असा प्रतिसाद मिळतोय. विविध तक्रारी या उपक्रमात नागरिक आमदार केळकर यांच्याकडे घेऊन येत असतात. यावेळेला विविध तक्रारींची 45 निवेदनं आमदार केळकर यांच्याकडे प्राप्त झाली. वर्तकनगर पोलीस स्टेशन अंतर्गत विषय वर्तकनगर दोस्ती रेंटलमधील रहिवासी पालिका कर्मचारी पैसे घेऊन अनधिकृत गाड्या लावणं, कंत्राटी कामगार, सफाई कामगार विषय, बाधित होणारी दुकानं पुनर्वसन, पाणी विषय, विविध पोलीस स्टेशन अंतर्गत विषय, अतिक्रमणं, अनधिकृत बांधकामं, बदली विषय, वृक्ष प्राधिकरण विषय, ठाणे महानगरपालिका कर्मचारी विषय, माजिवडा प्रभाग समिती अंतर्गत विषय अशा विविध विषयातील निवेदन आमदार केळकर यांना देण्यात आली.